Guys, Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर आता घरी पूर्ण तयारी चालू आहे. तर आपला गणपती या साईडला बसतो. तर वरतून मग गणपतीचं सामान काढलं आहे थोडाफार, तर आता ते लावू आणि जरा मंडप उभा करायचा त्याच्यासाठी काट्या आणल्या, तर त्या काट्या बिट्या कापायच्या बिपायच्या सगळं. अर्धं तर कापून झाले माझ्या, तर तेव्हा व्हिडिओ बनवली नाही. तर आता थोड्या कापायच्या आहे, त्या कापू विपू दाखवतो तुम्हाला. गणपतीची तयारी खरं फायनली सुरू झाली आहे. तर कंटिन्यू बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. काही डेकोरेशन करता करता माझ्याकडून चुकून गणपतीचा फोटो फुटला गेलाय. अजून मम्मी घरी नाही आली, शिवाय खायची आहे. तर बघा या काट्यांमुळे झाला, काट्या फॅनला लागल्या, लक्षात नाही, पण फोटो फोटोला काठी बसली जोरात. बघू आल्यावर काय बोलते का. शिवाय सारा लय जुना फोटो आमचा, काय बोलली नाही मम्मी, काय बोलते का?
काय बोलू भो, आता होणार आहे ते त्याने घालवलं, त्याच्यावरती गेलं ते काही असेल विघ्न.
जाऊ दे, काहीतरी नवीन काय असेल तर नवीन लावून घेऊ आता आपण. जाऊ संध्याकाळी बघा. गणपतीची तयारी सुरू झाली, आता कटिंग काम चालू आहे. तर दाखवतो पुढे कसं काय, तर कंटिन्यू बघत राहा. ते शॉपिंगसाठी थोडंफार सामान लागतो म्हणून आलो खिळे घ्यायला. आणि भावेश आता उशीर आला, रस्त्यामध्ये भेटला मला. तर खिळे घेतो गणपतीसाठी. बॅनरच्या काट्या ठोकायला तर बघत राहा. भावेशने आवाज दिला मला. हे काय आपलं काम चालूच होतं आणि हाताला लागले थोडं, ते पण या भावेशमुळे.
सुरुवात बळी देऊन सुरुवात झालेली आहे रक्ताची.
काय करायचं, कष्ट एकट्यालाच करायला लागतं. एक गेम खेळत होता, आता आलाय आणि आवाज देऊन हाताला लागले थोडंसंच. चालू आहे थोडंफार काम चालू आहे.
हे द्यावं
तर कंटिन्यू बघत राहा, दाखवतो तुम्हाला कसं. लाईक नाही केलं तर बघा,
वतीनेच.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
तुम्ही बघताय माझ्या मागे अर्धा डेकोरेशन झाले, ट्वेंटी पर्सेंट झाले ऑलमोस्ट. तर अजून थोडंफार सामान आणायचं आहे, कारण की किती पण आपण केलं तरी अर्धं राहतंच अधुरं. अजून या वेल्या आणल्या खूप, याला पण काल हेच घ्यायला गेलो होतो आम्ही वेल्या, तर कापून आणल्या त्या अर्ध्या. आणि कसं वाटतंय तर नक्की सांगा. सकाळी फ्रेम तुटली होती, जरा स्टेशनला पण जायचं, बॅनर पण छापायचं आहे. तर बघू कसा वेळ जातो आजचा. ऑलमोस्ट आता डेकोरेशन झालंय, आता जरा बाहेर जातोय. स्टेशनला जायला भेटला नाही, खूप पाऊस चालू होता. आता जरा बाहेर जातो, बघू कोण आपले मेंबर आहे का. तिथं आहे आपले चार पाच मेंबर. तर बघा, तर ओमकार आहे, अभि पण आलाय, ओमकार पण आहे, आणि आपले उभे चालू इकडे टाइमपास. तर काय करायचं समजत नाही. स्टेशनला जा- जायचं होतं, पाऊस पडला तर लय हाल बेहाल झाले. चला बघू काहीच. तर आता आलो बाहेरून, स्टेशनला तर जायला भेटलं नाही. तर गणपतीचं अर्ध काम पूर्ण केलंय, बघितलं तुम्ही मागे कसं आहे. तर गणपतीचं अर्ध काम झालंय. आता सध्या तर जेवण करतो. अं, आपलं जे लंच तर रेडी आहे, लंच आपण रेडी करून ठेवले. आता जेवण करतो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.